बघा आता धुपचाव कलर आणि त्याला येल्लो कलरचं कॉम्बिनेशन बघा, सुंदर असं येल्लो कलर. आणि तुम्ही डिझाईन पण बघू शकता, साडी कशी एकदम सुंदर आणि एकदम भरगच्च डिझाईन आहे ऑल ओव्हर बुट्टामध्ये. सर लवकर लवकर कमेंट करा, लिंक शेअर करा तुमच्या सबस्क्राईबला. पीच कलर आणि त्याला सुंदर असं रेड कलरचं कॉम्बिनेशन बघा. हे कॉन्ट्रास्ट बघा किती सुंदर कॉन्ट्रास्ट आहे, पीच कलर आणि त्याला रेड कलरचं कॉम्बिनेशन बघा. कसं वाटतं नक्की कमेंट करा. आवडला असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या आणि डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही तुम्हाला आमचा WhatsApp number दिलेला आहे, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करा लगेच. बघा आता वाईन कलर आणि त्याला लेमन येलो कलरचा कॉम्बिनेशन बघा, सुंदर सुंदर अतिशय कलर कॉम्बिनेशन आहे. आणि कसं वाटतं नक्की कमेंट करा. ते थोडं युनिक कॉम्बिनेशन मध्ये लेमन येलो आणि तुम्ही Butti पण बघू शकता, ही Butti सिल्की Butti आहे आणि काही जे साड्या असतात त्याला रेशीमची Butti असते आणि काही जे असतं ते सिल्की Butti असते. सो कसं वाटतं नक्की कमेंट करा. आणि साडीची प्राइस फक्त 5500, पण तुमच्यासाठी आपण डिस्काउंट देत आहे 4500 रुपये, म्हणजे 1000 रुपये कमी आणि प्लस शिपिंग, म्हणजे 4600 ला तुम्हाला ही साडी बसणार.